जालन्याच्या तेजल राजेंद्र साळवे हिनं सिंगापूर इथं 16 ते 20 जूनपर्यंत आयोजित केलेल्या आशिया कप स्टेज 2मध्ये भारतीय संघात उत्कृष्ट कामगिरी करत धनुर्विद्येत सुवर्णपदकाला गवसणी घातली आहे. हे मिळालेलं यश सहजासहजी मिळालेलं नसून त्यामागे तिची जिद्द, अथक सराव आणि प्रबळ इच्छाशक्ती याचा परिपाक आहे.
सिंगापूर येथे जून महिन्यात आयोजित आशिया कप स्पर्धेत तिरंदाजीत सुवर्णपदकाला गवसणी घातली आहे. तेजलनं अंतिम सामन्यात भारतीय प्रतिस्पर्धी खेळाडू बुद्धी सन्मुखी नागासाईचा 146-144 असा पराभव करून बाजी मारली आहे. या स्पर्धेत भारतानं सुवर्ण आणि रौप्य पदकावर आपलं नाव कोरलं असून सांघिक गटात तेजल साळवे, बुद्धी सन्मुखी आणि तनिष्का ठोकळ यांनी विश्वविक्रम केलाय. यापूर्वी तेजलनं चीन येथे झालेल्या आशियन यूथ चॅम्पियनशिप 2024मध्ये रौप्य, तर दक्षिण कोरिया येथे झालेल्या आशिया कप स्टेज 3मध्येही रौप्य पदक पटकावलं होतं. तिच्या या भन्नाट यशानं तेजल आता कौतुकाचा विषय ठरली आहे.
भावना खरंच खूप छान होत आहे की world record holder of 2025 आणि एशिया कप स्टेज विनर, हे खूप छान चांगली गोष्ट आहे. छान वाटतं की नॅशनल अँथम तिथं वाजू शकलं. ऑलरेडी इंटरनॅशनल्स खेळलेली होती, मला त्या गोष्टीचा एक्सपिरियन्सही होता. राहिल्या माझ्या टीममेट्स, त्या दोघींचंही पहिलं इंटरनॅशनल होतं, त्याही त्यांचा बेस्ट खेळला. आणि जशा प्रकारे इंडियात जे ट्रायल झालं, सिलेक्शन प्रोसेस, त्या प्रकारे ती मॅच खूप सोपी गेली आहे. सराव तर माझा सकाळी 4 तास आणि संध्याकाळी 4 तास जायचा. आणि पुढे जर म्हटलं तेच सराव मी आता तो जो माझा कन्सिस्टन्सी तो फॉर्म सुरू आहे तोच फॉर्मला मी कंटिन्यू करायचा ट्राय करेल. मला 5.5 वर्ष झाली आहेत कंपाऊंड आर्चरीमध्ये आणि भारतासाठी तर जितके होईल तितके मी सुवर्णपदक आपल्या नावी करेल.
तेजलला तिरंदाजीत मिळत असलेलं यश बघून तिची बहीण प्रांजल हिनंही तिरंदाजीचं क्षेत्र निवडलं. तिने तिरंदाजीच्या राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेत आपलं नाव कमावलं आहे. तर छोटा भाऊ आदर्श हाही उत्तम तिरंदाजी करतो. एकाच घरातील तीन भावंड तिरंदाजीमध्ये आपला ठसा उमटवत आहेत. आपल्या मुलांनी तिरंदाजी क्षेत्रात भारताचं नाव रोशन करावं असं तेजलच्या पालकांना मनोमन वाटतं.
आणि खरंच फार आनंदाचा क्षण आहे आणि म्हणजे यावर काय बोलावं हे शब्द सुचत नाहीये. पण तिने जे पदक प्राप्त केलेलं आहे ते तिने केलेल्या परिश्रमाचं तिला फळ भेटलेलं आहे आणि तिच्या मेहनतीचे तिला फळ आहे.
तेजल सध्या जालन्याच्या अंकुशराव टोपे महाविद्यालयात कला शाखेच्या प्रथम वर्षात शिक्षण घेते. तिचं कुटुंब तसंच लोकेशचंद पाल, प्रकाश दुसेजा, वर्मा, चंद्रकांत इलक अशा उत्तम प्रशिक्षकांनी तिचा खेळ उंचावण्यासाठी मेहनत घेतली आहे. ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये निश्चितपणे सहभागी होऊन भारतासाठी सुवर्णपदक पटकवायचा तेजलचा मानस असून तिरंदाजी क्षेत्रात वर्ल्ड चॅम्पियन होण्याचं तिचं स्वप्न आहे.
तिने जे मेडल मारले त्यावर मला खूप आनंद होत आहे आणि ती पुढे पण असेच मेडल्स घेऊन यावे भारतासाठी, परत खेळत राहावे. तिला आमचं रोजचंच जे शेड्यूल आहे तिच्या तिच्या ह्याने ती करते आणि आम्ही तिच्या पाठीशी आहोतच. ती भारतासाठी तिने मेडल्स आणत राहावे आणि भारताचं नाव पुढे नेत राहावे.
दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
अव्वल मानांकित इटलीचा टेनिसपटू यानिक सिन्नरनं आपल्या कारकिर्दीत.